Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. महाडमध्ये नगरपालिका निवडणुकांच्या दरम्यान rashtravadi आणि शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा झाला होता. त्या प्रकरणात मंत्री भरतशेठ गोगावले यांचा मुलगा विकास गोगावले याच्यावर गंभीर गुन्हा दाखल झाला होता. तब्बल 50 दिवस विकास गोगावले हा फरार असल्यामुळे अनेक राजकीय ताशेरे ओढले जात होते. मंत्र्याचा मुलगा असल्यामुळे त्यांना वेगळा कायदा आहे का असं म्हणत अनेक संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. दरम्यान विकास गोगावले यांनी हायकोर्टामध्ये जामीन मिळण्यासाठी अर्ज केला होता. हायकोर्टानं प्रशासनाची खरडपट्टी काढत विकास गोगावले याला कोर्टासमोर हजर करण्याचे आदेश दिले. दरम्यान महाड राडा प्रकरणात आरोपी म्हणून नाव असणारा विकास गोगावले पोलिसांना शरण आलेला आहे. विकास गोगावले हा महाड पोलिसांच्या ताब्यात असून माणगाव कोर्टात त्याला हजर केलं जाणार आहे. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat सुपरफास्ट चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.